पुरोगामी विचारांचं नेतृत्व, दूरदृष्टीचे
काँग्रेस वाई खंडाळा महाबळेश्वर हार्दिक स्वागत करीत आहे.
या ठिकाणी समोर जे आमची मंडळी उभी आहे, कृपया या ठिकाणी अजून 100-500 लोकांना बसण्याची आसन क्षमता असणाऱ्या खुर्च्या शिल्लक आहेत. कृपया आपण ज्यांना जागा नाही त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला आलं तरी त्या ठिकाणी चालणार आहे. उजव्या बाजूच्या मंडळींना एक विनंती राहणार आहे, जर आपल्याला त्या ठिकाणी जागा नसेल तर या ठिकाणी सावली पण आहे, आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित बसता येईल. त्या ठिकाणी स्क्रीनची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळं अधिकचा वेळ ताटकळत राहण्यापेक्षा आपण बसला तर थोडं बरं होईल.
सण समारंभात पाहुण्यांना फेटा बांधण्याचा रिवाज आहे. आदरणीय नामदार अजितदादा पवार, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस यांना फेटा परिधान केला जातोय जनसन्मान यात्रेत. जनसन्मान यात्रेत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपले विश्वासार्ह नातेसंबंध साजरे करीत आहोत. सहर्ष स्वागत, सुस्वागत. लोकराज्याच्या बांधणीसाठी, लोकशाहीच्या उभारणीसाठी, वाई खंडाळा महाबळेश्वरच्या नवनिर्माणासाठी वचनबद्ध नेतृत्वाच्या स्वागतार्थ अध्यक्षपदी संपन्न होत असलेली ही जनसंवाद यात्रा. स्वागतम सुस्वागतम. माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं सहर्ष स्वागत करावं. माननीय संयोजक आमदार श्री मकरंद आबा पाटील, विधिमंडळ सदस्य, वाई खंडाळा महाबळेश्वर यांनी या जनसन्मान यात्रेत माननीय नामदार अजितदादा पवार यांचं सहर्ष स्वागत. तुमच्या सहर्ष स्वागतात उमलतो नवा ऋतू. महाराष्ट्राचं ललांभूत नेतृत्व, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचं स्वागत आमदार श्री मकरंदजी पाटील, चेअरमन, किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना.
या जनसन्मान यात्रेचं लाडक्या बहिणींच्या स्वागताचं निमित्त झालं आणि मनातलं ओठांवर आलं ती भावना श्रीमान नितीन कुमार भरगुडे पाटील, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद सातारा हे प्रस्तावना करतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री, तुम्हा सर्वांचे नेते.
आता स्वागत आहे, बदल केला. पुढे नेणारा शेती, शेतकरी, सहकार संस्कृती, स्त्री शक्ती यांच्या उन्नयनासाठी अविरत झटणारा, प्रसंगी संघर्ष करणारा नेता माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचं स्वागत विधिमंडळ सदस्य आमदार मकरंदजी पाटील यांच्या शुभ हस्ते. यापुढील स्वागत माननीय श्री किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं नेतृत्वाचं, सहकार सामर्थ्याचं आम्ही किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. यापुढे स्वागत माननीय श्री बकाजीराव पाटील, ज्येष्ठ नेते, माजी चेअरमन, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांचं आणि स्वागत करतील श्री बाबूराव संकपाळ, अध्यक्ष, महाबळेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस. श्री बकाजीराव पाटील, माजी चेअरमन, दी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांचं स्वागत श्रीयुत बाबूराव संकपाळ, अध्यक्ष, महाबळेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस यांनी करावं. श्री बाळासाहेब पाटील सोळसकर, पूर्व सभापती, मुंबई.
आणि हे सरकार तर एवढे कोट्यावधी रुपये या मतदारसंघाकरता दिलेले आहेत. जवळपास 4000 कोटी रुपयाची कामं या 5 वर्षात आपल्या मतदारसंघामध्ये मंजूर तुम्ही केलेली आहेत. मित्रांनो आणि बहिणींनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. खरं तर दादा आता निवडणुका आल्या, काही मंडळी उलटी सुलटी बडबडतायत, बडबडू द्या, परंतु तुम्ही जे निर्णय घेतले सरकारनं आपल्या, विशेषतः आमच्या लाडक्या बहिणींच्या संदर्भातला निर्णय, मला सांगा, आजपर्यंत या राज्यामध्ये आमच्या बहिणींकरता कुणी काय केलं होतं मला सांगा. कुणीही मला उठून सांगावं की या लाडक्या बहिणींकरता याच्यापूर्वी कुणी काही त्यांच्याकडे लक्ष दिलं होतं. परंतु या सरकारनं महायुतीच्या म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब, दादा आणि देवेंद्रजी या त्रिकुटानं माझ्या भगिनींना त्यांच्या दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यावर देण्याचा निर्णय केला. मी येताना बघतोय रस्त्यावर आमच्या भगिनी उभ्या आहेत, हात करतायत, दादांच्या हातात हात देतायत. येतानाच आम्हाला इतक्या राख्या बांधत आणल्या. त्यामुळं निश्चितपणाने एक चांगला निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. माझ्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की दादा कसे आहेत, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता. 1.5 वर्ष खूप मी प्रयत्न केले, प्रत्येक आठवड्याला मी मुंबईला जात होतो आणि अनेकांच्या पाया पडत होतो, परंतु आपल्या प्रयत्नाला यश आलं नाही. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे त्या ठिकाणी 2 भाग झाले. दादा मला पहिल्या दिवशी कॅबिनेट मंत्रीपद देत होते. ज्या पहिल्या 9 मंत्र्यांचा शपथविधी झाला त्या याच्यात दादांनी मला नितीनला बेडरूममध्ये घेऊन सांगितलं की मकरंद, तुला आता माझ्यासोबत कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घ्यायची. त्यांनी खिशातनं चिठ्ठी काढून मला दाखवली. मी दादांना हात जोडले, म्हणलं दादा माझ्या मतदारसंघात मी कुणालाही विचारलं नाही आणि मी असा निर्णय घेणं, माझ्या लोकांची मानसिकता वेगळी आहे. माझा वाई विधानसभा मतदारसंघ हा थोडासा राजकीय दृष्ट्या जागृत असणारा मतदारसंघ आहे, त्यामुळं मी विनम्रपणानं दादांची ती ऑफर नाकारली. दादा म्हणले, आबा वेडे बिडे आहे का तुम्ही, वेडा आहे का तू? तर मी म्हणलं दादा असू द्या, मी वेडा असलो तरी असू द्या, परंतु शेवट ज्या लोकांमुळं मी इथपर्यंत आलोय त्या लोकांच्या विश्वासाला मी कदापिही तडा जाऊ देणार नाही. आणि मी विनम्रपणानं मंत्रिपद नाकारलं. मला सांगा, आजच्या जगात कोण मंत्रिपद नाकारतो? मग त्याच्यानंतर काही कार्यकर्ते आपले म्हणले की नाही आबा, आपल्याला भावनिकतेपेक्षा आपल्याला व्यावहारिक विचार करणं गरजेचं आहे. जर दादांच्या सोबत आपण राहिलो तर दादा निश्चितपणानं आपल्याला कारखान्याच्या बाबतीमध्ये काहीतरी मदत करतील. मग दादांना आम्ही भेटलो.
आम्ही सांगितलं की दादा कारखान्याला तुम्ही मदत करू शकाल का? मला त्यांनी सांगितलं, मकरंद आबा कारखानाच काय, हा अजित पवार जोपर्यंत मी म्हणले राजकारणात आहे तोपर्यंत आबा तुला मी कधीही अंतर देणार नाही. मला सांगा, 467 कोटी रुपयाची थकामी, 467 कोटी म्हणतात कशाला मला सांगा. 2 वर्ष पछड पछड पछडलं, एकाही बँकेनं आपल्याला दारच सुद्धा उभं केलं नाही, अगदी आपल्या जिल्हा बँकेनं सुद्धा. कारण रिझर्व्ह बँकेचे त्यांना काही अटी आहेत, नियम आहेत, बंधन आहे. परंतु हे धाडस या राज्याच्या उपमुख्यमंत्री दादांनी, मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींनी, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी, तुम्हाला खोटं वाटेल, 7 मिनिटात मी 6 सह्या घेतल्या. 7 मिनिटात ह्या प्रमुखांच्या सह्या 7 मिनिटात मिळू शकतात. उभ्या उभ्या सह्या केल्या त्यांनी. दादांनी पत्रकार परिषद चालली होती, संपायला आली, दादांनी पहिली सही केली, तोपर्यंत प्रेस संपली, देवेंद्रजी निघाले, दादांनीच उभ्या उभ्या त्यांच्याकडून सही घेतली. तोपर्यंत मुख्यमंत्री पायऱ्या उतरत होते, त्यांना आम्ही दोघांनी गाठलं आणि त्यांची उभ्या उभ्या सही घेतली. म्हणजे मला सांगा, आपल्याकरता आपल्याकडे लक्ष देणारा, शेतकऱ्यांची दुःख जाणणारा, त्यामुळं जो विक्रम तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंत माझ्या बाबतीत प्रस्थापित केलेला आहे तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा विक्रम चढत्या क्रमाचं मतदान मला करून आपण त्या ठिकाणी मोडावा, अशा पद्धतीची आग्रहाची आणि कळकळीची विनंती आपल्याला सगळ्यांना करतो.
काही काहींनी विरोधी पक्षांनी ही योजना बंद करण्याकरता हायकोर्टात गेले, न्यायालयात गेले आणि बंद करा. का बंद करा बाबा? तुम्ही सरकारमध्ये असताना तुम्ही चालू केली नाही, तुम्हाला आम्ही अडवलं नाही, आता आम्ही चालू केली, तुमच्या का पोटात दुखतंय? तुम्हाला काय त्रास होतोय? आम्ही विकास कामावर परिणाम होऊन दिला का? आज हजारो कोटीची कामं, लाखो कोटीची कामं देश आपल्या राज्यामध्ये चाललेली आहेत. मग म्हणलं ठीक आहे, तुमचा तुम्ही केलाय म्हणून घेतोय. जर म्हणजे ते आपल्याकडे म्हणतात ना, ऋण काढून सण साजरा करायचा, तसलं चालणार नाही. म्हणलं जोपर्यंत आपला कारखाना कर्जातनं मुक्त होऊन माझ्या खंडाळा तालुक्यात, माझ्या वाई तालुक्यातल्या शेतकऱ्यांना योग्य पद्धतीचा भाव मिळत नाही तोपर्यंत कुणालाही शाल द्यायची नाही, बुके द्यायचा नाही, काय द्यायचं नाही. आलं की नमस्कार करायचा. म्हणजे बांधव ठरवतील कुणाचं बटन दाबायचं ते. पण ही का रडीचा डाव? कारण नसताना सांगायचं आता सरकार एकदम कर्जबाजारी झालेलं आहे, आता पगारच होणार नाहीत. अरे कोणी सांगितलं? मी अर्थमंत्री म्हणून सांगतोय, महाराष्ट्राला सांगतोय, प्रत्येकाचे पगार होतील. काय आम्ही काय तिथं गोट्या खेळायला गेलोय?
कशाही पद्धतीनं बोलता, काही करता. मी आपलं ठरवलंय, जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं फिरत असताना माझ्या मायमाऊलींच्या योजना, माझ्या बांधवांच्या योजना, माझ्या गरीब गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेली मुलगी मुलगा मुलगी ही शिकवत नाही, आई वडील म्हणतात तिचं लग्न करायचं, कशाला कॉलेजचं शिक्षण, त्यांच्याकरता आम्ही मोफत शिक्षण आणलंय. काय वाईट केलं? गरिबाच्या घरातल्या मुलीने गरिबाच्या पोटी जन्माला आलं म्हणून शिक्षणापासून वंचित राहायचं? तिला डॉक्टर, इंजिनियर, वकील, CA, IPS, MPS, UPS, त्याच्यामध्ये पायलट तिला हो असं वाटत नाही, तिचा तो हक्क नाही. आम्ही सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतो, महात्मा फुलेंचं नाव घेतो. अरे त्यांनी त्या काळामध्ये शाहू महाराजांनी शिकवलंय की गरिबाची मुलं शिकली पाहिजे, हॉस्टेल बांधले गेले पाहिजेत. आम्ही आता सगळीकडे हॉस्टेल बांधतोय. हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा सातारा जिल्हा आहे, हा स्वर्गीय लक्ष्मणराव तात्यांचा सातारा जिल्हा आहे, स्वर्गीय मदनराव अप्पांचा सातारा जिल्हा आहे. कितीतरी मोठ्यांची नावं, किसनवीरांचा हा सातारा जिल्हा आहे, आबासाहेबांचा, खूप जणांची मला नावं घेता येतील. त्या सातारा जिल्ह्यात अभयसिंह राजे भोसल्यांचा सातारा जिल्हा आहे. आणि त्यामुळं आपल्याला आपला जिल्हा राज्यामध्ये अग्रेसर जिल्हा राहिला पाहिजे. त्याकरता मकरंद आबांच्या सारखे धडाडीचे, अतिशय प्रत्येकाच्या कामाला धावून जाणारे अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी तुम्ही त्या ठिकाणी निवडून दिले पाहिजे. ते तुमच्या हातात आहे. तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला आहे. मागं खोटं सांगितलं, आपको बार 400 पार, 400 झाल्यानंतर संविधान बदलतील, घटना बदलतील, कायदा बदलतील, आरक्षण काढतील. अरे मी सांगतोय नाही रे, नाही रे, नाही रे. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान बदलण्याचा कोणी मायेचा लाल करू शकत नाही. तुम्ही का काळजी करता? आम्ही सांगतो ना छाती ठोकपणे, नाही कुणावर अन्याय होऊन देणार. झाला तर त्या ठिकाणी ज्यांनी केलेला असेल त्याला अशी शिक्षा करू की परत त्याचं धाडसच नाही झालं पाहिजे. ह्या पद्धतीनं मायमाऊलींनो, बांधवांनो, आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून मला मागं आमच्या मकरंद आबांनी सांगितलेलं होतं की दादा असं असं आपल्याला एक तारीख द्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे मायमाऊलींनो, 2,22,12,729 एवढ्या माझ्या मायमाऊलींना आत्तापर्यंत 5 हप्त्यात 20,000 कोटी रुपये तुमच्या घरी गेलेले आहेत. 20,000.
2.5 कोटी महिलांना 12 महिन्यात 46,000 कोटी जाणार आणि ते बाजारातच जाणार आहेत ना पैसे. कुणाच्या तरी दुकानात काहीतरी माझी मायमाऊली घेईल, कुठल्या तरी काय तिला पाहिजे ते घेईल. ह्यांना राज्याचे अर्थचक्र वाढणार आहे, राज्याचं त्या ठिकाणी आर्थिक सुबत्ता यायला मदत होणार आहे गाड्या. त्याच्यामुळं फक्त भावनिक होऊ नका अशा प्रकारची विनंती करतो. आणि सध्या पेपरला लयच बातम्या चालल्या, ही इकडे गेला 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 गेला, ती तिकडे गेला गेला गेला, ही काम काम का. आपलं काय झालंय, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नीट ऐका, आपले 40 आमदार आपल्याबरोबर आहेत, तिथं तर बदल करायचं कारणच नाही. समोरच्यांना काय झालंय, 40 त्यांच्याकडे नसल्यावर 40 जागा त्यांना भरायच्या, ती गोष्ट आहे. मला फक्त 15-20 जागा, 25-30 जागा भरायच्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. नाहीतर राव दादाच्याकडे आता आपल्याकडे कुणीच येईना का, तर तसं नाही. तुम्ही एकदा जागा वाटप होऊ द्या, आपल्याकडे पण अनेक जण येत आहेत, अनेक जण उद्याची 25 वर्ष आपली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही सगळ्यांच्याकडे बघा, कुणाची राज्य पुढं घेऊन जाण्याची धमक आणि ताकद आहे, कुणाच्यात प्रशासनावर पकड आहे, प्रशासन कुणाचं ऐकतं, कोण प्रशासनाकडनं काम करून घेतो, हे बघा. हे बघितल्यानंतर तुम्हालाच कळेल की हे त्या योग्यतेचे आहेत का नाही, आणि त्या पद्धतीनं आपण पुढं वाटचाल करा. अधिक न बोलता इतर पण जी काही कामं आहेत ती करण्याचं देखील काम आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करू. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे, गाफील राहू नका. आणि आपलं आपलं वॉर्ड शहरातल्यांनी आणि ग्रामीण भागातल्यांनी आपापलं पहिल्यांदा घर आणि नंतर आपली खालची आळी, वरची आळी, मधली आळी असं सगळं बघा. आणि प्रचंड मताने जो कोणी उमेदवार तुमच्या मनातला उमेदवार मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.